सर, इथं लय निगेटिव्हिटी आहे, इथं बसू नका तुम्ही. चला बोडके सर.
अरे यार,
हां.
जागा मला वाटलं मध्ये काहीतरी आहे म्हणून बघतो.
ही या साईडला बसू शकतो ना आपण. इथं अंतिम क्रिया, तिथं बघा कपल बसलेत. असं समजू नका, हे हे बसलेत की लोक कशासाठी? हे टाइमपासच करायला बसले. आता बोलायला काय टेन्शन आलं का तुम्हाला मराय नाही अजून? ते बघा, ते बिल्डिंग्स बघा, किती लोक राहतात इथं. हो.
चला, इथे नक्कीच बाबा.